आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
दिनांक 24/4/2024 रोजी सरकारी दवाखाना CPR hospital Kolhapur येथे प्रसूती विभागामध्ये युनिट 3चे डॉक्टर अवैधरित्या महिलांना व त्यांच्या नातेवाईकांना त्रास व्हावा व अवैध पैसा कमवावा या उद्देशाने रक्ताची सरकारी दवाखान्यात तपासणी मोफत होत असताना डॉक्टरांनी संगनमत करून बाहेरून खाजगी रक्त तपासणी करणाऱ्या लोकांना बोलावून घेऊन स्वतः गरोदर महिलेचं रक्त काढून देऊन रोख रक्कम भीती घालून 2300 घेतली असून संबंधित डॉक्टर यांना बडतर्फ करून गंभीर स्वरूपाचे फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच मावशी कर्मचारी यांनी महिलेला तब्बल 2 तास रक्ताच्या थारोळ्यात झोपवून ठेवून मोठ्या प्रमाणात त्रास देऊन खेड्यापाड्यातील महिलांची लुबाडणूक करणाऱ्या डॉक्टरांचा निषेध करताना बाजीराव नाईक.
आज दिनांक 24/4/2024 रोजी CPR हॉस्पिटलमध्ये रात्रीचे 9:30-10 वाजलेले आहेत. या CPR हॉस्पिटलमध्ये प्रसूती विभागामध्ये चाललेला गलतान कारभार, इथल्या डॉक्टरांचे चाललेली मिलीभगत, इथल्या डॉक्टरांचा चाललेला बोगस कारभार, इथल्या डॉक्टरांचं चाललेल्या बाहेरच्या लॅबचे असणारे संबंध, या संदर्भात आत्ता एक प्रकार उघडकीस आला आहे. CPRमध्ये CBC रक्ताची टेस्ट केली जाते गरोदरपणाच्या अगोदर. ती टेस्ट करत असताना ती टेस्ट CPRमध्ये मोफत होती, पण इथल्या डॉक्टरांना जणू काय भस्मासूर झाला आहे. या महाराष्ट्रामध्ये माणुसकी नावाची चीज राहिली नाही. ज्या डॉक्टरांना आपण दैवत समजतो ते डॉक्टरच आज नराधम झाल्यात. त्या डॉक्टरांनी संगनमत करून युनिट 3चे डॉक्टर आहेत, 8:30 वाजलेले आहेत, संध्याकाळचे 8:30 वाजता त्यांची ड्युटी होती. युनिट 3चे सगळे डॉक्टर ज्यांनी मिलीभगत केली, CPRमध्ये रक्ताची टेस्ट करण्यासाठी मोफतमध्ये टेस्ट होती, पण इथल्या डॉक्टरांनी बाहेरच्या लॅबवाल्याला बोलवून आतमध्ये घेऊन त्याला रक्त काढून देऊन त्या पेशंटच्या नातेवाईकांच्याकडून 2300 रुपये घेतलेले आहेत. हे 2300 रुपये, 200 रुपयाची टेस्ट अगदी मोफत CPRला होती, अवेलेबल असते, पण मुलींना त्रास द्यायचा, महिलांना त्रास द्यायचा, नातेवाईकांना त्रास द्यायचा हे उद्देश ठेवून इथल्या युनिट 3च्या डॉक्टरांनी फार मोठा कारभार केलेला आहे. त्यातल्या एक डॉक्टर म्हणजे त्यांचं नाव आहे रेखा जाधव, यांनी स्वतः जाऊन पेशंटचं ते पोरगी तळमळत असताना तिचं रक्त काढून आणून देऊन, सरकारी हॉस्पिटलमधलं रक्त काढून आणून देऊन बाहेरच्या लॅबवाल्याला दिलं. त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. त्या डॉक्टरांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तात्काळ त्यांचं निलंबन नाही तर त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. या स्वरूपाचा पवित्रा बहुजन परिवर्तन पार्टी महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीच्या माध्यमातून आम्ही देतो. आणि सरकारला माझी एक विनंती आहे, इथल्या प्रशासनाला माझी विनंती आहे, CPR कुणाच्या बापाचं नाही, CPR गोरगरीब जनतेचं आहे. डॉक्टरांना अजूनही लगाम घाला. यांना 1.5-2 लाख रुपये पगार असतात, पण अवैधरित्या पैसे कमवायचं साधन म्हणजे CPR आहे. CPRमध्ये इथून पुढचा कारभार कुठल्याही प्रकारे आम्ही चालून देणार नाही.
जर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही उद्यापासून CPRच्या दारात अमरण उपोषणाला सर्व जनतेला घेऊन बसू, हे जाहीर आव्हान आज रोजी मी करत आहे.